एरंडोल तालुक्यातील गणेशनगर येथे मंजूर 1.12 कोटी रुपयांचा सिमेंट बंधाऱ्याचा कामाचं भूमिपूजन केले. सिंचन क्षेत्र हे ओलिताखाली येण्यासाठी बंधारे, धरणे, तलाव यांना दुरुस्ती अथवा नवीन बांधकाम झाल्यास मोठ्या प्रमाणावर पाण्याची साठवण करता येते. यातून शेती व पिण्यासाठी पाण्याचं नियोजन करता येते. पाणी साठवण्यासाठी ग्रामीण भागात पाण्याची साठवण करण्यासाठी बंधारा हा खूप उपयुक्त ठरतो. यातून शेती सिंचनासह पिण्याला देखील पाणी उपलब्ध होते. यावेळी या बंधाऱ्याच्या कामातून गणेशनगर येथील शेतकऱ्यांसह नागरिकांना कायमचीच पाण्याची व्यवस्था होणार आहे. गणेशनगरसह मतदारसंघात पाण्याची योग्य त्या नियोजनासाठी यापुढे देखील नवीन बंधारे व दुरुस्त्यांच्या कामांना प्राधान्याने पूर्ण करणार असल्याचं उपस्थित नागरिकांशी संवाद साधतेवेळी सांगण्यात आले. प्रसंगी जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर नाना आमले, माननीय तालुका प्रमुख बबलूदादा पाटील, ब्राह्मणे येथील मुकुंदा पाटील यांच्यासह गणेशनगर व पंचक्रोशीतील स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.